अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझे या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप सारे संकट, अडथळे, दुःख, त्रास असतो आणि जीवन म्हणलं की चढ उतार हा आलाच. आणि कधी माणसाच्या जीवनामध्ये खूप सुख असतं, खूप आनंद असतो, पण त्याचबरोबर जीवनामध्ये दुःखही असतं, संकटही असतं. पण ह्या कितीही संकट असो, कितीही दुःख असो, कितीही त्रास असो, हरून अजिबात जायचं नाही. स्वामी आपल्या पाठीशी आहेत हा विश्वास अतूट ठेवायचा की आपण फक्त चांगले कर्म करायचे आणि चांगले प्रयत्न करायचे, कष्ट करत राहायचं. याचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस स्वामी महाराज नक्की देतात. आणि जिथं कष्ट आहे तर तिथं फळ हे मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि स्वामी महाराजांची जर साथ तुम्हाला लाभली तर तुमच्या आयुष्याचं कल्याण हे झालंच म्हणून समजा. बऱ्याच ताई आणि दादांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी असतात. मग या अडचणीतून बाहेर कसं निघावं, या संकटातून बाहेर कसं निघावं, मार्ग कसा दाखवावं, मार्ग कसा काढावा, असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतात. तर मी आज छान आणि एकदम छोटीशी सेवा तुम्हाला, एकदम साधी आणि सोपी सेवा तुम्हाला स्वामी महाराजांची सांगणार आहे. ती जर तुम्ही श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून जर तुम्ही ही सेवा केली तर त्या सेवेचं फळ हे तुम्हाला स्वामी महाराज लवकरात लवकर देतात म्हणजे देतातच. बघा, खूप अशा ताई आहेत की त्या खूप संकटात आहेत, अडचणीत आहेत, दुःखात आहेत, त्रासात आहेत, मार्ग मिळत नाही, काय करावं हे सुचत नाही. तर त्या ताईंनी आवर्जून स्वामींच्या या सेवा करा आणि बघा तुम्हाला छान असा अनुभव, छान अशी प्रचिती या सेवेने येणार म्हणजे येणारच. खूप म्हणजे खूप प्रभावशाली ही सेवा आहे. आता आपण बऱ्याचशा सेवा करतो, स्वामी महाराजांचे पारायण करतो, स्वामी महाराजांचे अनुष्ठान करतो, तारक मंत्राचे अनुष्ठान करतो, गुरुचरित्र पारायण करतो, खूप सारे पारायण करतो आणि आपल्याला याचे छान छान असे अनुभव पण येतात. पण कोणाला लवकर अनुभव येतात तर कोणाला उशिरा अनुभव येतात. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार, ज्याचे बघा ज्याचे कर्म चांगले असेल त्यांना लवकर स्वामी महाराज अनुभव देतात. पण ज्यांचे काही गेल्या जन्मीचे कर्म समजा, जे काही आपल्या हातून झालेल्या चुका असतील तर त्याच्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचे अनुभव, स्वामी महाराजांची प्रचिती लवकर येत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की मी स्वामींची एवढी सेवा करतो पण स्वामी महाराज करते किंवा करतो पण स्वामी महाराज माझं ऐकत का नाहीत, माझी सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते का नाही, माझी सेवा कुठेतरी कमी तर पडत नाही ना, असं आपल्याला बरेचसे वेगवेगळे विचार येत असतात. पण बघा, तुम्ही सेवा करत राहायची, कधीही हरायचं नाही की माझी सेवा कुठेतरी कमी पडत आहे का, किंवा याची सेवा लवकर पूर्ण स्वामी महाराजांनी मान्य करून घेतली, त्याची इच्छा लवकर पूर्ण केली, असे बरेचसे आपल्या जीवनात विचार येत असतात आपल्या मनामध्ये. तर बघा, तुम्ही खूप संकटात त्रासात असाल तर तुम्ही स्वामी महाराजांची ही सेवा आवर्जून करून पहा. बघा, आता बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायण करणं होत नाही, 108 पारायण करणं होत नाही किंवा 21 पारायण करणं होत नाही किंवा 11 पारायण करणं होत नाही, असे स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करणं होत नसेल तर त्या ताई आणि दादांनी फक्त आणि फक्त स्वामीचरित्र सारामृतातील हे जी स्वामीचरित्र सारामृताची जी पोथी असते तर त्याच्यातील फक्त 7 अध्याय पहिल्या गुरुवारी, 7 अध्याय दुसऱ्या गुरुवारी आणि 7 अध्याय तिसऱ्या गुरुवारी असे करून तुम्हाला स्वामींचे 3 गुरुवार पारायण करायचं आहे. बघा, तुम्हाला एक गुरुवार करणं शक्य होत नसेल तर तुम्ही 3 गुरुवारी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण अशा पद्धतीने करायचे. तर कसं बघा, पहिले 1 ते 7 अध्याय तुम्हाला पहिल्या गुरुवारी वाचन करायचं आहे त्याचं, नंतर 7 ते 14 अध्याय दुसऱ्या गुरुवारी, 14 ते 21 अध्याय तिसऱ्या गुरुवारी, अशा प्रकारे तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला थोड्या वेळात आणि कमीत कमी वेळामध्ये तुमची ही सेवाही होऊन जाईल आणि तुम्हाला या सेवेचं छान असं फळही मिळेल. बघा, ह्या सेवेला जास्त काही तुम्हाला अटी नियम नाहीत. ही सेवा फक्त आणि फक्त 3 गुरुवारी तुम्हाला करायची आहे आणि ही सेवा होईपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न देखील तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. कारण जितके अटी नियम पाळून तुम्ही सेवा करचाल तितक्या लवकरात लवकर तुमची सेवा ही स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. तर बघा, तुम्हाला ही सेवा कशासाठी तुम्ही करणार आहात तर ती तुमची अडचण सांगून, तुमचं दुःख संकट सांगून स्वामी महाराजांपुढे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा आहे, उजव्या हातात थोडंसं पाणी घ्या, त्याच्यात अक्षदा घ्या, फूल घ्या, हळदी कुंकू टाका आणि आपलं नाव सांगा, आपलं गोत्र सांगा आणि तुम्ही हे कशासाठी 3 गुरुवारचं व्रत करणार आहात ते स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे आणि एका तामणात तो संकल्प सोडून द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. नंतर मग संकल्प सोडल्यानंतर पहिल्या गुरुवारीच संकल्प तुम्हाला करायचा आहे, बाकीच्या दोन्ही गुरुवारी करायचा नाही. पहिल्या गुरुवारीच तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. छान असा स्वामी, त्याच्या आधी स्वामी महाराजांच्या मूर्तीवर छान असा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. फोटो असेल तर छान असं गंगाजलने, गुलाबजलने फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि छान अशी पंचोपचारी पद्धतीने धूप दीप लावून स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. आणि तुम्ही ह्या प्रत्येक गुरुवारी, तिन्ही गुरुवारी पूजा मांडणी वेगळी करायची आहे किंवा देवघरात जागा असेल तर देवघरात करायची आहे. मग तुम्हाला ह्या गुरुवारी बघा, डबल मीठ खायचं नाही तुम्ही ह्या गुरुवारी. बघा, आता बऱ्याच वेळेस गुरुवार असला, गुरुवार आपण धरला की सकाळी शाबू खातो, संध्याकाळी जेवण करतो, असा प्रकार आपण करत असतो. पण ह्या उपवासाला डबल मीठ तुम्हाला खायचं नाही. तुम्ही फक्त आणि फक्त फलाहार, दिवसभर तुम्ही फलाहार करायचा आहे. फळं कोणतीही खायची आहेत आणि संध्याकाळी प्रदोष काळानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या टायमिंगनंतर स्वामी महाराजांना छान असा गोडाधोडाचा नैवेद्य जे काही तुमच्या घरात होईल तो नैवेद्य गोडाधोडाचा बनवायचा आहे, स्वामी महाराजांना दाखवायचा आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि नंतर मग आपण सर्वांनी घरातील तो प्रसाद घ्यायचा आहे, स्वामी महाराजांना जो नैवेद्य दाखवलेला आहे. आणि नंतर मग तुम्ही संध्याकाळी जेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला गुरुवार सोडायचा आहे. ह्या गुरुवारी तुम्ही कोणतेही फराळ करायचे, शाबू, भगर असे कोणताही पदार्थ खायचा नाही, डबल मीठ खायचं नाही. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडायचा आहे. आणि ही सेवा करताना तुम्हाला पहिल्या गुरुवारी सर्वात आधी स्वामी स्तवन वाचायचं, नंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करणं शक्य होत नाही, बऱ्याच ताईंना काम असतं, जॉब असतं, तर तुम्ही फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. एक वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे आणि 1 ते 7 अध्याय पहिल्या गुरुवारी वाचायचे आहे. नंतर 7 ते 14 अध्याय दुसऱ्या गुरुवारी वाचायचे आणि 14 ते 21 अध्याय तिसऱ्या गुरुवारी. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला शेवटच्या गुरुवारी समजा उद्यापन आता शेवटच्या गुरुवारी येतं, तर शेवटच्या गुरुवारी तुम्ही होईल त्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. लहान मुलं जेवू घाला किंवा केंद्रामध्ये कुठे मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन दानधर्म करा. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला शक्यच झालं तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे 9 पारायण करा, 9 गुरुवार करा किंवा 21 पारायण करा किंवा 108 पारायण करा. तुम्हाला वेळ असेल तर ही तुम्ही पारायण करायचे आहेत. बघा, ज्यावेळेस कोणतीही व्यक्ती अडचणीत असेल, संकटात असेल, तर ती व्यक्ती वेळात वेळ काढून स्वामींची सेवा करते म्हणजे करतेच. आणि या सेवेचं फळ, या कष्टाचं फळ स्वामी महाराज त्या व्यक्तींना देतात म्हणजे देतात. कारण करता आणि करविता फक्त स्वामी महाराज आहेत. सर्व काही त्यांच्या हातात आहे. हे जे जगाचं चक्र आहे ते फक्त स्वामी महाराजांच्या हातात आहे. मग आपल्या दुःखात ही स्वामी आपल्यासोबत असतात आणि सुखातही स्वामी आपल्यासोबत असतात. कधीही हारायचं नाही, निराश व्हायचं नाही, कारण स्वामींनी आपला हात धरलेला आहे. स्वामी या संकटातून आपल्याला नक्की बाहेर काढतील, नक्की मार्ग दाखवतील. इतके स्वामी महाराज आपले दयाळू आणि मयाळू आहेत. मग तुमच्या जीवनात कितीही संकट असो, कितीही दुःख असो, कितीही त्रास असो, स्वामी तुम्हाला याच्यातून तारतील, तुम्हाला याच्यातून मार्ग दाखवतील आणि स्वामी स्वतः तुम्हाला या अडचणीतून बाहेर काढतील.
इतके स्वामीचा चमत्कार, इतकं स्वामींची लीला अगाध आहे. तर आवर्जून सर्व ताई आणि दादांनी ही सेवा करायला अजिबात विसरू नका. खूप म्हणजे खूप ही सेवा प्रभावशाली आहे. या 3 गुरुवाराची सेवा तुम्ही नक्की करून पहा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.